सोलापूर सीना नदीवरील तिहे शिंगोली तरटगाव पूल अत्यंत धोकादायक, सततच्या अपघातांनी नागरिक त्रस्त. खासदार प्रणिती शिंदे यांची तातडीची पाहणी.
मिटिंगला या तुम्ही पण.
मीटिंगला सगळ्यांनी यायचं.
गाडी इकडे मॅडम.
तुमचा फोन
नाही, गाडी होता.
नाही माहिती आहे.
ताई, ही का वेळ येते की आम्ही सांगावं लागतं.
रात्री वगैरे पण हे इतकं अडचणीचं आहे. देवाच्या कृपेने वाचले. उद्या काय
मॅडम, सगळ्यात महत्वाचं लेकरं जाते सगळे.
आणि हा पूलच काही चुकीचा झाला, हा जो भराव झालाय, भराव जो झालाय आणि पलीकडच्या साईडने त्यांनी एक साईड रोड द्यायला पाहिजे होता. हा जुना
300-350 मीटर भराव टाकलाय ना, त्यामुळे पाणी तुंबतंय, त्यामुळे सगळे गाव बाजू.
नाही.
काय ते पण विषय घ्या पुराच्या पाण्यामध्ये.
जोपर्यंत काय हानी होत नाही तोपर्यंत यांचे डोळे उघडत
लोक मरायला लागले की.
मग आम्ही मरून गेल्यावर मग पुन्हा
पुराया
प्रशासन तसे निगरगट्ट आहे. हे सगळे बीजेपी आणि मोदीचे लोक.
मग काय करता बघा.
इकडे मोठे
मॅडम, त्या पुराच्या पाण्याचा पैसे तुला मिळणार नाही, घर पडला तर दुकान आमचं गेलं, काय काय मिळणार? प्रशासन कुठली दखलच घेणार.
आता आपण हे बघा, हे 2-3 दिवसात केलं नाही आणि पुराचे पैसे एक आठवड्यात जमा झाले नाही तर माझ्यासोबत उपोषणावर बसायला तयार.